पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मंडळी, या श्लोकांमधून समर्थ भगवंताच्या भक्ताची म्हणजेच भगवंताच्या दासाची लक्षणं सांगत आहेत. अनेक लक्षणं सांगून झाल्यानंतर पुन्हा समर्थ या श्लोकामध्ये सांगतात की बाबा, भगवंताचा भक्त म्हटल्यानंतर त्याने विकाराला जिंकलेला असलं पाहिजे, तो विकाराच्या अधीन नसला पाहिजे, तर विकार त्याच्या ताब्यात असले पाहिजेत. हे भक्ताचं लक्षण आहे. तुम्ही आम्ही सामान्य माणसं आणि भगवत भक्त यामध्ये जर फरक कोणता असेल तर महत्त्वाचा हा फरक आहे की आम्ही सर्व या षडविकारांच्या अधीन आहोत, म्हणजे विकारांचा आमच्यावरती ताबा आहे, ते विकार आमच्यावरती हावी झालेले असतात. आणि भक्त जे असतात ते भक्त विकाराच्या अधीन न होता विकारांना आपल्या ताब्यात ठेवतात. हे त्यांचा आणि आपल्यामध्ये असणारा मुख्य फरक आहे तो हा आहे. बाकी सर्व गोष्टी या समानच असतात, त्यांच्या आणि आपल्यामध्ये काही फरक नसतो. महत्त्वाचा फरक आहे तो हा. तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगताना असं म्हणतात, काम आणि क्रोधाच्या अधीन हे सगळं जग आहे. त्या कामक्रोधाच्या असणाऱ्या प्रभावाखाली सगळा संसार हा चाललेला असतो. पण आम्ही जे भगवंताचे दास आहोत ते कसे आहोत? तर तुकाराम महाराज असं सांगतात, काम क्रोध बंदी खाणी, तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. तुकाराम महाराज म्हणतात की या कामक्रोधाने जगाला जेरीला आणलेलं आहे, जगाला पूर्ण निस्सनाभूत केलेलं आहे, परंतु त्या विकारांना आम्ही काय केलं तर बंदीखान्यात टाकलं, म्हणजे त्यांना मारलं नाही. विकार मारावे असं संत सांगत नाहीत, तर त्यांना बंदीखान्यात टाकावं असं म्हणतात. मारल्यानंतर तो कायमचा संपून जाईल, पण बंदीखान्यात ठेवल्यानंतर आपण म्हणेल तसं आपण म्हणेल त्यावेळेला त्याला काम करावं लागेल. म्हणजे एखाद्या गुन्हेगाराला शिक्षा करत असताना त्याला जीवे मारण्याची शिक्षा हा एक वेगळा प्रकार आहे आणि तुरुंगामध्ये ठेवणं एक वेगळी शिक्षा आहे. तुरुंगामध्ये ठेवलेल्या गुन्हेगाराकडून अधिकारी म्हणेल त्यावेळेला म्हणेल ती काम करून घेऊ शकतो, जबरदस्तीनं करून घेता येतं त्याच्याकडून. तसं महाराज म्हणतात की या विकारांना आम्ही भगवत भक्तांनी बंदीखान्यात ठेवले, म्हणजे आमच्या ताब्यात ठेवले. आम्ही म्हणू त्यावेळेला ते आमच्यासाठी काम करायला तयार होतील, पण आम्ही म्हणू त्यावेळेला आणि आम्ही म्हणेल तेच काम ते करतील, त्यांच्या मर्जीप्रमाणे आम्ही नाही वागणार. ही ताकद भगवंताच्या भक्तीची आहे. म्हणून समर्थ इथं भक्ताचं लक्षण सांगत असताना असं सांगतात की मदे मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी. मद आणि मत्सर या दोन विकारांच्या बद्दल समर्थांनी या श्लोकामध्ये बोललेले आहे. ते म्हणतात की ज्याच्या ठिकाणी मद आणि मत्सर हे दोन गुण पूर्णपणे त्या ठिकाणी शमलेले आहेत आणि ते गुण त्यांचं शमन झाल्यामुळं त्या भक्ताच्या ठिकाणी स्वार्थ बुद्धी कोणत्याही प्रकारची राहिलेली नाही आहे. आता मद आणि मत्सर ह्याच्याबद्दल आपण मागे थोडंसं बोलून आलेलो आहोत. मद या शब्दाचा अर्थ आपण जे काही थोडंफार काही करतो, आपलं जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वाचा आपल्याला विशेषत्वानं झालेला अहंकार, त्याला मद असं म्हणतात. विशेषत्वानं होणारा अहंकार म्हणजे करायचं तिळा एवढं पण अहंकार भोपळ्या एवढा, अशी आपली असणारी अवस्था असते. थोडं काहीतरी केलं तर माझ्यासारखा कोणी नाही, मीच एक काहीतरी मोठा करणारा मनुष्य आहे, माझ्यासारखं कोणाला जमतच नाही आणि मी जे करतो तेच चांगलं, मी जे करतो तेच श्रेष्ठ आहे, अशा प्रकारची मनामध्ये धारणा असणं ह्याला मद असं म्हणतात. आणि या मदामुळं परिस्थिती काय होते, मनुष्य दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टी कधी बघायला शिकतच नाही. दुसऱ्याकडे काय चांगलं आहे, त्याचे चांगले गुण काय आहेत ह्याचा विचारच मनुष्य करत नाही. फक्त मी, मी आणि मी एवढंच त्याच्या डोक्यामध्ये असतं. म्हणून मी जे करेल तेच चांगलं, माझंच खरं, माझंच सगळ्यांनी मानलं पाहिजे, अशा प्रकारचा एक भाव मनामध्ये निर्माण होतो. आणि या चुकीच्या भावनेमुळं त्या माणसाचं फार मोठं नुकसान होत असतं. कोणतं नुकसान होतं की जगामध्ये उत्तमोत्तम गुण असणारी माणसं आहेत, ज्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे, <clears throat> ज्यांचं कार्यश्रेष्ठ आहे, पण अशा लोकांना सुद्धा तो जोखत नाही, किंमत देत नाही, मोठेपणा देत नाही. का? तर मद हा भाव त्याच्या मनामध्ये असतो. म्हणजे एका प्रकारची मस्ती त्याला म्हणतो आपण बोली भाषेमध्ये, ती असल्यामुळं तो कोणालाही जोखत नाही, किंमत देत नाही. अगदी किती श्रेष्ठ मनुष्य असला तरी माझ्यापुढं त्याचं काय, अशा प्रकारची एक मनामध्ये भावना असते, त्याला मद म्हणतात. आणि त्या भावनेमुळं त्या मनुष्याचं फार मोठं नुकसान होत असतं हे त्याच्या लक्षात येत नाही. परंतु जे भगवंताचे भक्त आहेत ते भक्त मात्र हा मद नावाचा जो विकार आहे त्या विकाराला आपल्या ताब्यात ठेवतात, अधीन करून घेतात आणि त्यापासून परावृत्त होतात, त्या त्याला वरचढ होतात, त्याला वरती डोकं काढू देत नाहीत. त्यामुळं त्यांच्या ठिकाणी अहंकाराची भावनाही शिल्लक राहत नाही.
किती जरी मोठं कार्य केलं तरी मी हे कार्य करतो आणि मीच करू शकतोय अशा प्रकारचा भाव त्यांच्या मनामध्ये राहत नाही. किती उदाहरण आपल्याला सांगावेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतकं मोठं स्वराज्य उभं केलं, शून्यातून जग निर्माण केलं, पण छत्रपती शिवराय त्यांचं वाक्य असं कधी आपल्याला ऐकायला मिळालं का की मी शिवाजीराजे भोसले होतो म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं, असं कधी शिवराय म्हटले नाहीत. तर मनामध्ये भाव काय होता त्यांच्या, बोलत काय होते, हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा, ही भावना आहे. आणि ही जी भावना आहे ही याला मदरहित भावना म्हणतात, याला अहंकाररहित भावना म्हणतात. ही छत्रपतींच्या ठिकाणी कशी रुजली तर समर्थ रामदास स्वामी व जगद्गुरू तुकाराम महाराज हे दोन सद्गुरू त्यांना प्राप्त झाले, महात्म्यांचा सहवास मिळाला, म्हणून बरोबर त्यांनी त्यांचा हा गुण उचलला. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज हे जगाच्या पूज्यस्थानी नाही, हृदयावरती अधिष्ठित देवाप्रमाणे झालेले आहेत. का तर मद ही भावना त्यांनी बाजूला काढून टाकली. नाहीतर खूप राजे होऊन गेले, कुणाची पूजा केली जाते आज? होऊन या गेले रावरंक असं म्हणतात महाराज. कितीतरी राजे मोठमोठे होऊन गेले, पण ते अहंकारानं गेले. ही जी मदरहित भावना आहे ही फार महत्त्वाची आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी इतका जगप्रसिद्ध असणारा ग्रंथ, जगाच्या उपयोगाला येईल इतका सुंदर ग्रंथ लिहिला ज्ञानेश्वरी, परंतु मी ज्ञानेश्वरी केली, मला ज्ञानेश्वरी जमली असं कधी म्हणत नाहीत ते. ते शेवटी ग्रंथ संपल्यानंतर काय म्हणतात, किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले. तुमचे केले म्हणजे तुम्ही करवून घेतलं, तुम्ही करायला सांगितलं म्हणून मी केलं, तुमच्या आज्ञेनं केलं आणि तुमच्या कृपेनं हे धर्मकीर्तन सिद्धीला गेलं. किती किती नम्र भावना आहे, अतिशय नम्रता आहे. ही मदरहित असणारी अवस्था आहे. हे भगवंताच्या भक्ताचं एक महत्त्वाचं लक्षण समर्थ सांगतात. मध्ये सांडिली, मध्ये मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी. त्याच्यानंतरचा जो दुर्गुण आहे त्याला मत्सर असं म्हणतात. मत्सर म्हणजे दुसऱ्याचा द्वेष करणे. जवळजवळ मद आणि मत्सर याच्यामध्ये साम्यता बरीचशीच आहे. दुसऱ्याचा द्वेष करणे त्यामध्ये आहे, यामध्ये तेच लक्षण आहे. परंतु मधामध्ये आपण काहीतरी करून मग दुसऱ्याचा द्वेष करतो, पण मत्सर भाव जो असतो तो स्वतः काही न करता उगीच दुसऱ्याचा द्वेष करणं हे त्याच्यामध्ये येतं. आपल्याकडे एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे. म्हणजे स्वतःला तर काही करता येतच नाही, कर्तृत्व स्वतःच्या ठिकाणी काहीच नसतं आणि कर्तृत्वहीन मनुष्य जो असतो तो दुसऱ्यांनी केलेल्या चांगल्या गोष्टीचा मत्सर करत असतो. ही माणसाची एक मानसिक असणारी अवस्था आहे. कर्तृत्व शून्य असणारी माणसं असतात, ते दुसऱ्याचा मत्सर करतात.
म्हणजे आपण एखादा म्हणतो ना की कोल्याला द्राक्षे आंबट, ह्याचा अर्थ काय? कोल्याला द्राक्ष आंबट याचा अर्थ द्राक्ष तो खाऊच शकत नाही, त्याची मान तिथंपर्यंत तोंड पोचत नाही उड्या जरी मारल्या तरी. मग ते म्हणजे जाऊ दे, ते आंबट आहे, ते उंट खातंय, ते बाकीचे प्राणी खात्यात, हे मूर्ख आहेत, आंबट द्राक्षे खात्यात असं ते म्हणतंय. याचा अर्थ काय? स्वतःला खाता येत नाही, दुसऱ्याचा मत्सर करणं. आणि मत्सरामध्ये मनुष्य जळत असतो. जसा अग्नीमध्ये जळतो तसा मत्सरामध्ये मनुष्य जळत असतो. मत्सरामध्ये सवती मत्सर हा एक सगळ्यात मोठा प्रकार आहे पूर्वीच्या काळामध्ये. आता तो विषय राहिलेला नाही. आता इतर क्षेत्रामध्ये मत्सर निर्माण झालेले आहेत व्यवहारातल्या सगळ्या, की एखादा आपल्या कर्तृत्वाने पुढे जात असेल, आपल्या कर्तृत्वाने मोठा होत असेल तर त्याच्यावर निष्कारण जळायचं. एखाद्याला नव्वद टक्के मार्क पडले आणि एखाद्याला चाळीस पडले तर त्याने त्याच्यावर जळायचं. अरे बाबा, त्याने किती अभ्यास केला, तो किती झटला, हे बघायचं नाही. अशा प्रकारची जी जळकी भावना असते त्या जळक्या भावनेला मत्सर असं म्हणतात. नसावा तो, त्यामुळं दुसऱ्याचं नुकसान होत नाही तर स्वतःचं होतं. म्हणून भगवत भक्तांनी हाही विषय त्या ठिकाणी मनातून बाजूला काढून टाकलेला आहे. मद आणि मत्सर हे दोन विकार बाजूला काढून टाकले आणि हे दोन विकार जर मनातून बाजूला गेले तर मग स्वार्थ बुद्धी त्या ठिकाणी राहतच नाही ना. मन निर्मळ, स्वच्छ आणि व्यापक बनतं आणि त्या व्यापक निर्मळ मनामध्ये स्वार्थ बुद्धीचा लवलेश राहत नाही. जे काही करतो तो भगवत भक्त ते जगाचं कल्याण होण्याकरता कार्य करतो, ईश्वराची सेवा होण्याकरता कार्य करतो किंवा आपला आत्मउद्धार होण्याकरता म्हणून त्याच्या हातून जे कार्य घडत असतं ते उत्तम, पवित्र आणि निर्मळ कार्य घडत असतं. म्हणून आपल्या हातून जर एखादं कार्य चांगलं घडावं असं वाटत असेल तर या दुर्गुणांचा मनुष्यानं त्याग केला पाहिजे. समर्थ म्हणतात की मध्ये मत्सरे सांडिली स्वार्थ बुद्धी आणि प्रपंचिक नाही जया ते उपाधी. मग अशा भगवत भक्ताच्या ठिकाणी प्रापंचिक अशी कोणतीच उपाधी शिल्लक राहत नाही. तो प्रपंचात असतो पण असून सुद्धा त्याचा कोणताही भाव त्याच्या मनामध्ये व्यक्त होत नाही. तो एखाद्या यंत्राप्रमाणे प्रपंचामध्ये काम करत असतो. आपण जी काही यंत्र हाताळतो, मशीन हाताळतो, त्या मशीनला आपण काय करतो याचा भाव नसतो त्याच्या ठिकाणी. ते करत असतं काम, पण आपण काय करतोय त्याचा भाव त्याला नसतो. आता आपण मिक्सरमध्ये एखादा पदार्थ घालून फिरवतो, तो बारीक करतो, ते मिक्सर पदार्थ बारीक करायचं काम करतो, पण त्याला विचारलं बाबा काय बारीक केलंस तू, ते म्हणते मला माहिती नाही. खोबरं बारीक केलं का मिरच्या बारीक केल्या का लसूण बारीक केला का मसाला बारीक केला, त्याच्यामध्ये काही त्याला कळत नाही. तो फक्त कार्य करतो. ही जी काही असणारी भावना आहे ती यंत्रवत भावनेनं प्रपंचामध्ये ते भक्त काम करत असतात, त्याच्यामध्ये लिंपत नाहीत.
ते स्वतःला त्याचा मळ लागून घेत नाहीत स्वतःला. अशा प्रकारची ही जी काही असते अवस्था त्याला प्रपंचिक उपाधी नसणं असं म्हणतात. उपाधी नसणं याचा अर्थ टाकून देतात असं नाही, करतात, पण ते करत असताना त्या भावनेमध्ये लिंपत नाहीत, बाजूला राहून ते करतात. न लिंपे विटाळा अग्नी जैसा असं महाराज म्हणतात. अग्नी जसा कोणत्याही विटाळानं लिंपला जात नाही, मग तो चंदनाची लाकडं जाळू द्या नाहीतर बाबळीची लाकडं जाळू द्या आणि काही जाळू द्या, जाळणं एवढंच काम आहे, बाकी त्याला त्याचा काही संबंध नसतो. तशी भक्ताची प्रपंच विरहित अवस्था असते. म्हणून प्रपंचिक नाही जया ते उपाधी असा असणारा भक्त जो असतो तर सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा हे त्याचं पुढचं लक्षण आहे. तो ज्यावेळा इतरांशी बोलत असतो त्यावेळेला त्याचं नम्र अशा प्रकारचं बोलणं असतं. कुणाच्याही अंतःकरणाला दुखवावं, कुणालाही आपल्या बोलण्याचा त्रास व्हावा असं त्याला वाटत नसतं. आपल्या बोलण्यामुळे दुसऱ्याला आनंदच व्हावा, दुसरा सुखी व्हावा असे त्याच्या मनामध्ये सतत भाव असल्यामुळं त्याच्या वाचेमध्ये एक प्रकारची नम्रता आलेली असते आणि नम्रतेमध्ये गोडवा आहे. जसं महाराजांनी म्हटलेलं आहे, पिकलिया सेंदे कडूपण गेले तैसे आम्हा केले नारायणे. म्हणजे सेंद नावाचं जे फळ फळ असतं ते आधी कडवट असतं, आधी आज खूप कडवट असतं, पण ते जसं पिकेल तसं त्याच्यामध्ये गोडवा येतो. तसं भगवत भक्तीच्या या सद्गुणामुळं भक्ताच्या हृदयामध्ये एक प्रकारचा प्रेमळपणा, गोडवा निर्माण होतो आणि तो गोडवा त्याच्या बोलण्यातून व्यक्त होत असतो. म्हणून सदा बोलणे नम्र वाचा, नुसती नम्र वाचा नाही तर सुवाचा. सुवाचा याचा अर्थ काय? चांगलेच शब्द बोलतो, उत्तम शब्द बोलतो, हितकारक, कल्याणकारक, जगाला आनंद देणारे, सुखावणारे अशा प्रकारचे शब्द बोलतो. माणसालाच त्यांच्या बोलण्याचा आनंद होतो असं नाही. असे जे काही भक्त असतात त्यांनी एखाद्या पशुला, एखाद्या पक्षाला, एखाद्या जनावराला जरी बोल बोलवलं, हाक मारली तरी प्रेमाने ते त्यांच्या जवळ येऊन त्यांचं अंग चाटायला लागतात. असे कितीतरी महात्म्यांची उदाहरणं आहेत. मारकी असणारी गाय, त्रास देणारा असणारा घोडा, अशा सुद्धा प्राण्यांना त्याने नुसतं प्रेमानं दोन शब्द बोलल्यानंतर त्याने आपल्या सगळ्या खोड्या टाकून दिल्या आणि शांत एखाद्या असणाऱ्या गरिबाप्रमाणे ते प्राणी वागतात, त्यांचं ऐकतात. हे आपण संतांच्या चरित्रात उदाहरण ऐकतो. गजानन महाराज असतील आणि कोणी संत महात्मे असतील तर त्याने अशा नाठाळ जनावरांना सुद्धा फक्त शब्दानं वटणीवर आणलेलं आहे.
मग जनावरं जर त्यांचं ऐकत असतील तर माणसांच्यावरती का परिणाम होणार नाही? म्हणून अशा बोलण्याचा त्यांच्यावर परिणाम होतो, त्याला सुवाचा असं म्हणतात. किंवा सतत भगवंताचं नामच वाचेनं घेणं ही एक सुवाचेचं लक्षण आहे. अशा प्रकारचे ते महात्मे बोलत असतात, त्यांचा परिणाम सर्वांच्यावर चांगला होतो. आणि या सर्व लक्षणाने युक्त असणारा, या सर्व गुणाने युक्त असणारा महाराज म्हणतात की असा जो आहे तो जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. या जगामध्ये त्या सर्वोत्तम श्रीराम परमात्म्याचा दास जर कोण असेल तर या लक्षणाने असणारा युक्त तो त्याचा दास आहे. अशा प्रकारचं समर्थांनी या श्लोकामधून या लक्षणांचा विचार मांडलेला आहे. मंडळी, चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. आपण चॅनलवरती नवीन हे ऐकत असाल तर इतरांच्यापर्यंत त्याची माहिती पोचवा. आपल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.